लोह खनिज वाहतूक करणाऱ्या ट्रकना मोठा दिलासा देत राज्य सरकारनं 2025, 2026 आणि 2026 तसंच 2027 या आर्थिक वर्षासाठी रोड टॅक्समधून पूर्ण सूट देण्यास मंजुरी दिली आहे. ही सवलत मार्च 2027 पर्यंत लागू राहणार असून खाण वाहतूक सुलभ करण्यासाठी आणि उद्योग क्षेत्राला चालना देण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
Approval of the exemption of the road tax for the mining vehicle for the financial year 25 20 to 27. Okay, road tax exemption mining trucks जे आशिल्ले तांकां पयलीं दिल्ले आनी आतां तांकां परत एकदां ह्या 2 वर्सां खातीर दिल्लो आसा, मार्च 27 पर्यंत. प्रत्येकाक बेनिफीट जो आहा पळय न्ही, तो तांकां एक्चुली डिपेंड्स अपॉन तेंच्यांनी ट्रकाचे केन्ना भरले. एक जण 15 हजारा पासून तो 50 हजारा पर्यंत तांकां बेनिफीट जो आहा हाजो मेळटा.